सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर साताऱ्यातील दरे गावातून रविवारी संध्याकाळी ठाण्यातील आपल्या घरी परतले असून त्यांच्या उपस्थितीत सोमवारी सत्ता वाटपाचा फॉर्म्युला अंतिम केला जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपाला एकवीस मंत्रिपदे तर शिवसेनेला बारा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अकरा मंत्रिपदे मिळणार आहेत. मात्र शिंदे आणि अजित पवार हे आणखी काही मंत्रिपदे मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तसेच महत्त्वाच्या खात्यावरूनही रस्सीखेच सुरू आहे. शिंदेंनी गृह खात्यावर दावा केला आहे. याशिवाय नगरविकास, सार्वजनिक आरोग्य, उद्योग, परिवहन, उत्पादन शुल्क, सार्वजनिक बांधकाम उपक्रम, ग्रामविकास आदी महत्त्वाच्या खात्यांसाठी शिंदे आग्रही आहेत. मात्र भाजप गृह खाते सोडण्यास तयार नाही. तर अजित पवार हे आपले आवडते वित्त खाते मिळा मिळावे म्हणून आग्रही आहेत. ते त्यांना देण्यास भाजप तयार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रवादीला वित्त खात्यासह सहकार, अन्न व नागरी पुरवठा, वैद्यकीय शिक्षण, सामाजिक न्याय, महिला व बालविकास, कृषी आदी खाती मिळू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामविकास किंवा सार्वजनिक आरोग्य त्यापैकी एक खाते मिळावे म्हणून प्रयत्नशील आहेत. आता कोणाच्या खात्यात कोणती आणि किती खाती जातात याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. पाच डिसेंबरला आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधी सोहळ्यात भाजपाकडून देवेंद्र फडणवीस यांच्यासह चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, सुधीर मुनगंटीवार, डॉक्टर विजयकुमार गावित, रवींद्र चव्हाण, मंगल प्रभात लोढा या जुन्या चेहऱ्यांसह डॉक्टर संजय कुटे, राणा जगजितसिंह पाटील, शिवेंद्र राजे भोसले, किसन कथोरे, राहुल कुल, नितेश राणे, मेघना बोर्डीकर, प्रशांत ठाकूर, रणधीर सावरकर, योगेश सागर अशा काही नावा आणि तरुण चेहऱ्यांचा समावेश केला जाऊ शकतो. शिवसेनामधून एकनाथ शिंदे यांच्यासह दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, संजय राठोड या जुन्या चेहऱ्यांचा समावेश निश्चित मानला जात आहे. तर आशिष जयस्वाल, राजेश क्षीरसागर, भरत गोगावले या चेहऱ्यांनाही संधी मिळू शकते. माजी मंत्री अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत यांच्या समावेशाबाबत मात्र अनिश्चितता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवारांसह छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, अनिल पाटील, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, संजय बनसोडे, माणिकराव कोकाटे या नावांचा समावेश होऊ शकतो. दरम्यान एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद स्वीकारणार की नाही याबाबत संशयकता व्यक्त केली जात आहे. शिंदे यांच्याऐवजी खासदार श्रीकांत शिंदे, दादा भुसे किंवा शंभूराज देसाई यांच्यापैकी कोणाची वर्णी उपमुख्यमंत्री पदावर लावली जाईल अशी चर्चा सध्या आहे. मात्र शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी एकनाथ शिंदे यांनीच उपमुख्यमंत्री व्हावे अशी मागणी केली. आम्ही शिंदेंची मनधरणी करू आणि त्यांनाच उपमुख्यमंत्री करू, ते आमची मागणी मान्य करतील असेही त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.